तसं तर आमच्यात फार असं गोड खाल्लं जात नाही बरं का, म्हणजे कधीतरी पह महिन्यातून पंधरा दिवसातून एकदा काहीतरी गोडाचा पदार्थ केला जातो. पूर्वी कसं रोज अगदी पानामध्ये एकतरी गोड पदार्थ असायचा, पण आमच्यात फार खाल्लं जात नाही त्यामुळे फार होत नाही. पण कधीतरी खिरीचा एखादा प्रकार मी करते. आज मी तुम्हाला आमच्या घरची सोप्या पद्धतीने केलेली तांदळाची खीर कशी करायची ते सांगणार आहे. मला खिरीमधला आवडणारा प्रकार कुठला असेल तर शेवयाची खीर, तांदळाची खीर, गव्हाची खीर सगळे आवडतात, पण त्या त्या सीझनमध्ये. आता पितृपक्ष आलाय की नाही तर आपसुकच तांदळाची खीरची आठवण येते आणि मग कधीतरी आम्ही ती करतो. खरं तर असं म्हणतात की तांदळाची खीर शुभ कार्याला करू नये, पण कधीतरी करायला काही हरकत नाही. आज आमच्या घरची पद्धत शेअर करणार आहे. आमच्या घरची म्हणण्यापेक्षा ना मी माझी पद्धत शेअर करणार आहे, कारण आमच्या घरी प्लेन केली जाते. मी नारळाचा चव घालून करते, ती खूप मस्त लागते. तर नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या नवीन चॅनल सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज मी करणार आहे तांदळाची खीर, आमच्या घरची साधी सोपी रेसिपी. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. तर इथं मी घेतला आहे अर्धी वाटी बासमती तुकडा तांदूळ, ज्याला मी स्वच्छ धुतलं, अर्धा तास भिजू घातलेलं आहे. अर्धी वाटी तांदूळ आहे, त्यासाठी पाव वाटी ओला नारळाचा चव घेतला आहे. थोडेसे काजूचे तुकडे घेतलेत, पिस्त्याचे तुकडे घेतलेत, थोडंसं केशर आहे, अर्धी वाटी साखर आहे आणि एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर या खिरीमध्ये काजू, पिस्ता, केशर वगैरे हे सगळं ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी चालेल. याला मुख्य साहित्य काय लागतं, दूध, तांदूळ, साखर आणि ओला नारळाचा चव. जर तुम्ही माझी पद्धत वापरताय तर सुरुवात करूया. तर तांदूळ वापरताना कोणता वापरायचा, कुठलाही सुवासिक तांदूळ घ्या, मग आंबेमोहर असेल, इंद्रायणी असेल तर उत्तम. बासमती तुकडा तांदूळ जो सुवासिक असतो तो घेतला तरी चालेल, ज्याने खिरीला सुद्धा तसाच स्वाद येतो. इथं मी तुकडा तांदूळ घेतला, अर्धा तास भिजवला होता, यातलं पाणी मी काढून टाकते. तांदळातलं पाणी काढलं, मिक्सरचं लहान भांडं घेतलंय, त्यामध्ये हे काढूया. आता याला मिक्सरमधनं अगदी थोडंसं फिरवून थोडं वाटायचं आहे, एकदम पेस्ट करायची नाही. आणि जर तुमच्याकडून तांदूळ भिजवायचे विसरले काही हरकत नाही आहे, फक्त स्वच्छ धुवा, दोन पाच मिनटं भिजू घातलं तरी चालतात. आता मी पाणी निथळून काढलं, याला बारीक करून घेते. जस्ट एक दोन वेळा असं करायचं, म्हणजे अशी खीर ना छान अशी हलकी हलकी रवाळ होते, एकदम मऊ मऊ होत नाही. थोडंसं अजून फिरवते, बस एवढंच. तर हे बघा, असे भरडल्यासारखे तांदूळ आपण दळून घेतलेले आहेत. खीर करायला घेऊ. तयारी काय आहे, फक्त तांदूळ थोडा वेळ भिजवायचे किंवा धुवायचे, मिक्सरमधनं भुरकन फिरवायचे, नारळाचा चव करायचा आणि दूध तापून घ्यायचं, बस एवढंच. आता कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचे एक चमचा तूप, किंवा तूप अजून थोडंसं घेतलं तरी चालणार आहे.
आता तूप कढईला असं लावून घ्यायचं, याने काय होतं, जे तांदूळ आपण याच्यामध्ये भाजायला घालतो किंवा नारळ जरी घातला तरी तो कढईला चिकटणार नाही. तूप तापून देऊया. तूप तापलंय, आता यामध्ये घालते मी काजू, जे पूर्णपणे ऐच्छिक आहेत, नाही घातले तरी चालतील. थोडेसे तळून घेऊया काजू. काजू तळून झालेले आहेत, काढूया. काजू तळून झाले, आता उरलेल्या तुपामध्ये घालूयात नार तांदळाची भरड. त्याचबरोबर घालू ओला नारळाचा चव. यांना परतूया. बरेच जण काय करतात ना, जेव्हा दूध उकळतात आणि मग त्या उकळत्या दुधामध्ये तांदूळ घालतात, पण कधी कधी काय होतं ना, तांदळाचा तो एक उग्रपणा त्या खिरीमध्ये उतरतो. त्यापेक्षा थोडंसं असं तांदूळ तुपामध्ये भाजून घेतले आणि मग वरून दूध घातलं की मग चवीला ती खीर छान लागते. म्हणजे ही माझी पद्धत आहे, तुम्हाला तशी आवडत असेल तर तशी करू शकता. तर हे बघा, आपण दोन ते तीन मिनटं नारळ आणि तांदूळ असं छान भाजले. हलका रंग बदललेला आहे, हे थोडं मोकळं मोकळं झालं आणि मस्त सुवास येतो. असं एकदम माइल्ड क्रीमी नारळ आणि तांदळाचा सुवास येतो. हा नारळ तांदूळ परतला तर यामध्ये जातील काजू आणि पिस्त्याचे काप. थोडे पिस्ते मी गार्निशिंगसाठी ठेवले. त्याचबरोबर घालूया दूध. हे दूध उकळून गार केलेलं आहे बरं का. यामध्ये घालू थोडंसं केशर, जे पूर्णपणे ऐच्छिक आहे. याला मिक्स करूया आणि एक मस्त खळखळून उकळी आणू. तर दुधाला बघा मस्त खळखळून उकळी आलेली आहे. गॅस करायचा आहे कमी आणि मंद आचेवर आपल्याला याला सहा ते सात मिनिटं शिजून द्यायचं. तर आत्ता सध्या ही खीर तुम्हाला बरीच पातळ दिसत असेल, पण ही अशी शिजली की तांदूळ ते चांगले दूध ओढून घेतात आणि ही खीर चांगली दाटसर होते. त्यामुळे सुरुवातीलाच एकदम घट्ट ठेवू नका, नाहीतर मग परत शिजायला दूधच उरणार नाही आणि तांदूळ व्यवस्थित शिजणार नाही. लगेच साखर घालायची नाही. साखर जर आधीच घातली कोणत्याही खिरीमध्ये किंवा बासुंदीमध्ये तर खीर जास्त चिकट होऊ शकते. त्यामुळे आधी व्यवस्थित पदार्थ शिजू देऊया आणि मग साखर घालू. आता मी गॅस कमी केला आहे, मंद आचेवर सहा ते सात मिनिटं शिजून देणार आहे, मध्ये मध्ये हलवत राहायचं. तर पाच ते सहा मिनिटं खीर आपण मस्त शिजवून घेतली. आता तुम्ही बघाल तर हे बघा इतकी घट्ट झालेली आहे. आता या स्टेजला यामध्ये घालायची साखर. साखर घालून याला मिसळायचं. तर ही खीर मला थोडी अगोड आवडते, म्हणजे खूप गोड आवडत नाही. अगदी नारळ वगैरे असतो ना, त्यामुळे हलकी गोडसर, हलका तो नारळाचा गोडसरपणा तो छान लागतो, म्हणून मी अर्धी वाटी साखर घातली आहे. तुम्हाला जर साखर अजून वाढवायची असेल, आवडत असेल तर चालणार आहे. आता साखर घातली की पुन्हा ही खीर थोडीशी पातळ होते, कारण साखरेचं पाणी सुटतं ना, त्यामुळं. तुम्ही बघितलं पहिल्यांदा एकदम पातळ होती, आपण शिजवून घेतले तांदूळ की अगदी थोडी घट्ट झाली. आता साखर घातल्यावर अजून थोडी पातळ होईल आणि अजून एक दोन ते तीन मिनटं शिजवूया.
मग आपल्याला याची परफेक्ट कन्सिस्टन्सी मिळेल. आता मी झाकण वगैरे काही ठेवणार नाही, दोन मिनटं मंद आचेवर शिजवणार आहे. फक्त लक्षात घ्या, कधीही तुम्ही शिजवताय साखर घालण्याच्या आधी किंवा नंतर दर दोन दोन मिनिटांनी हलवून घ्यायचं, कारण तळाशी तांदूळ आणि खोबरं चिकटून बसताना ते नाही व्हायला पाहिजे म्हणून. साखर घातली आहे, दोन मिनटं शिजवूया. साखर घालून दोन तीन मिनिटं शिजवलं आणि हे घ्या, आपली ही मस्त अशी तांदळाची क्रीमी टेक्स्चर असलेली खीर तयार झाली आहे. फक्त शेवटी यामध्ये घालायची वेलची पावडर पाव चमचा. हे काजू घालूयात जे आपण आधी तळून घेतले होते आणि याला मिक्स करू. आणि आपली ही मस्त क्रीमी दाटसर तांदळाची खीर तयार झाली. मला खूप आवडते, पण शक्यतो करून तांदळाची खीर फार घरी केली जात नाही, कारण ती पितृपक्षातच करतात किंवा श्राद्धाला करतात असं म्हणतात, म्हणून त्यामुळं कधीतरीच करते मी. पण तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही खीर नक्की करून बघा, खूप खूप छान लागते. त्या नारळामधला तो हलकासा असा हलका दाताखाली नारळ येतो ना, तो तर अतिशय सुंदर लागतो. करून बघा, जरी नारळ न वापरता करताय तरी सुद्धा इथं सांगितलेल्या टिप्स नक्की वापरा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.